लोकसभेत दोन हजार चौदा पासून रिकामी असलेली विरोधी पक्षनेते पदाच्या खुर्चीला अखेर विरोधी पक्षनेता मिळालाय. मोदी लाट आल्यापासून म्हणजेच मोदी सरकारच्या संपूर्ण काळात ही खुर्ची रिकामी आहे. मात्र अठराव्या लोकसभेनंतर या खुर्चीवर दुसरं तिसरं कुणी नाही तर इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असलेले rahul gandhi यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली आणि गांधी घराण्याची हॅट्रिक झाली. मी कोणत्या हॅट्रिक विषयी बोलते असा प्रश्न पडला असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. लोकसभेच्या अध्यक्षपदाच्या नावांची चर्चा होत असताना ओम बिर्ला हे पुन्हा एकदा अध्यक्षपदी विराजमान झालेत, तर अठराव्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून rahul gandhi यांचं नाव पुढे आले. काँग्रेसचे महासचिव असलेले वेणुगोपाल यांनी विरोधी पक्षनेता म्हणून rahul gandhi यांच्या नावाची घोषणा केली. पण फक्त राहुल गांधीच नाही तर गांधी परिवारात याआधी दोनदा विरोधी पक्षनेतेपद आले. शेवटच्या विरोधी पक्षनेत्या सोनिया गांधी यांनी काम पाहिलं. तसंच एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चार पर्यंतही त्या विरोधी पक्षनेत्या राहिल्यात. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचं सरकार आल्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या काळात सुषमा स्वराज या विरोधी पक्षनेत्या होत्या, तर त्यापूर्व दोन हजार चार मध्ये अडवाणी विरोधी पक्षनेतेपदाचं काम पाहत होते. मात्र मोदी सरकार आलं आणि त्यानंतरच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात हे पद रिकामच राहिलं. या सगळ्यात आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे राजीव गांधी देखील अठरा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद पासून चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्वद या काळात विरोधी पक्षनेते राहिले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये विरोधी पक्षनेते पद का नव्हतं? दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या जागांची गणितं पाहिली तर एकूण जागांच्या दहा टक्के जागा जरी निवडून आल्या तरी विरोधी गटाला आपला विरोधी पक्षनेता निवडता येतो. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळी दहा टक्क्यांपेक्षा जास्त जागा मिळवता आल्या नसल्याने या दोन्ही टर्म मध्ये विरोधी पक्षनेते पदाची खुर्ची रिकामी होती. मात्र आता rahul gandhi यांना विरोधी पक्षनेते पद मिळाल्याने गांधी घराण्याला विरोधी पक्षनेते पदाची हॅट्रिक करण्याचा मान मिळालाय.